नमस्कार, मी एकता. माझ्या चॅनलवरती तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आहे valentine's day, म्हणजेच प्रेमाचा दिवस. तर मी आईबाबांसाठी एक छोटंसं सरप्राईज प्लॅन केलं आहे. तर त्यासाठी मला आता बाजारात जायचं आहे थोडंसं साहित्य आणायला, तर तेच चालली आहे मी. पण त्याआधी मी सरप्राईज म्हणून काय आपलं असं फालतूस असं डेकोरेशन <laughs> केलं आहे. तर हे असं मी हार्ट काढलं आहे, त्याच्यामध्ये आईबाबांचा फोटो चिपकवला आहे आणि तिथे लिहिले हॅपी valentine's day. तर बघूया आजचं सरप्राईज त्यांना कसं वाटतंय, आवडतंय की नाही. चला तर मग बाजारात जाऊन येऊया. Bye bye. तर झाली आहे माझी ग्रोसरी शॉपिंग करून, बाजारातून जाऊन आले. मला मटार घ्यायचे होते, बटाटे घ्यायचे होते आणि अशी छोटी छोटी सामग्री घ्यायची होती, तर ती मी घेऊन आले आहे आता. तर तयारी करते आता जेवणाला सुरुवात. पण त्याआधी मी हा सगळा पसारा, इथे भांडी बिंडी आहेत बेसिंगमध्ये, ती सगळी आवरून टाकते. आणि सगळं असं मला किचन असं क्लीन असलं की जेवण करायला आवडतं, सगळ्यांनाच आवडतं किचन क्लीन असलं की जेवण करायला. तर चला तर मग आज मी सगळा स्वयंपाक एकटी बनवणार आहे. तर आज जेवणाचा मेनू आहे बटर चिकन चपाती आणि गाजराचा हलवा आहे स्वीटमध्ये, प्लस काय आहे मसाले भात, मसाले भात म्हणण्यापेक्षा व्हेज पुलाव आहे. तर अशी सगळी मी रेसिपी बनवणार आहे. तर बघूया कसा होतोय, मी कितपर्यंत मी ह्या मैदानात टिकून राहते हे आज बघूया आपण. तशी मी गिवअप लवकर नाही करत. मैंने जो ठान लिया तो मैं अपने आप की भी नहीं सुनती, अशी आहे मी. पण मी ते ठाण करतच नाही. मी या बाबतीत मी खूप आळशी आहे की मी एखादी गोष्ट ठरवतच नाही, कारण मला माहिती असतं मी पुढे गिवअप करणार आहे, म्हणून मी हेच करत नाही. पण बघूया, आता मी ठरवले तर मी ठरवले, मी करणार. चला तर मग तुम्ही पण बघा. जेवण बनवायचं तर ठरलंय आणि काय बनवायचं हे पण ठरलंय, पण कसं बनवायचं हे मला काहीच माहीत नाही. त्यासाठीच मग मी इथे यूट्यूबवरती सर्च करते बटर चिकन कसं बनवतात आणि त्याचीच बटर चिकनची मी आता तयारी करते. बघूया कसं होतंय माझं बटर चिकन. त्यासाठी मी हे फूड लॅब म्हणून हे एक चॅनल आहे, त्याच्यावरचे मी रेसिपी फॉलो करणार आहे. आणि मला ह्याच्या रेसिपी आवडतात. संजोत खीर म्हणून ह्याचं नाव आहे हा, आणि एक मधुरा रेसिपी म्हणून आहे. तर हे दोन चॅनल मी फॉलो करते आणि त्यांच्या रेसिपी मी करते आणि तसंच करते. बघूया कशी होते रेसिपी. I hope छानच होईल, कारण मी त्याच्या स्टेपप्रमाणे बाकी सगळ्या स्टेप केल्यात. चिकन मॅरिनेट वगैरे केलं आहे. आता फक्त मला ग्रेव्ही बनवायची, म्हणजे बटर चिकनचं जे मखनी सॉस असतो तो बनवायचा आहे, तर त्याचीच मी प्रोसेस आता करते. बघूया माझी रेसिपी कुठपर्यंत जाते.
A few moments later.
तर मी आता कटलेट ना छान असे शेप पाडून घेते, हार्ट शेप. हे माझे कटलेट आहे, व्हेज कटलेट. आणि आता मी ते असं शेप करून फ्रोज करून ठेवते आणि नंतर मग मी ते तळेन. आणि जोपर्यंत हे फ्रोझन होते तोपर्यंत मी बाकीच्या जेवणाची तयारी करेन.
चटणी टाक.
मी आता जेवण बनवायला सुरुवात केली आहे खरी, पण बाबांना माझ्यावरती दया आली आणि ते आता मला मदत करतायत. नका बाबा, मी करेन सगळं, जा तुम्ही. खरंच करेन.
पाहुणा वाढला ना, काका येणार आहे.
काका येणार आहेत म्हणून त्यांची तयारी चालू आहे. काय बनवताय तुम्ही?
चिकन पकोडे.
चिकन पकोडे. ओके, 65.
हा, 65 काय मला तर.
चिकन 65चा मसाला देऊ?
पण पहिला आधी तिखट मीठ दे, हळद दे, नंतर 65चा मसाला वरून लावायचा.
देते तिखट मीठ. तो कुठे आहे तो शोधला पाहिजे.
तो राहू दे.
बाबांना माझ्यावरती दया आली पण आईला नाही आली.
हं.
बस
टाक अजून, हे काय,
बस आहे.
टाक अजून.
अजून तिखट?
हो टाक तर.
बस.
बस.
मीठ, लिंबू आहे.
लिंबू अरे हळद दे आधीच. लिंबू टाक. हा मसाला कुठला घेतलायस तू?
साधा आपला.
चटणी,
हो, साधी चटणी आहे तिखट.
भाजका मसाला.
हा
बरं.
बस काय, एवढंच.
बस बस बस. मीठ टाक.
2,000 years later.
कोण बोलतं जेवण करणं खूप सोपं आहे? मी इथे 3 तास किचनमध्ये उभी आहे, सगळे पदार्थ बनवते, तरी अजून माझं जेवणच बनत नाही. थोडं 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 काय ना काहीतरी येतच राहतंय. हॅट्स ऑफ सगळ्या आयांना, तुम्ही 3-3 तास किचनमध्ये उभं राहून आमच्यासाठी एवढं चविष्ट जेवण बनवता. Wow, thank you so much. आणि हॅपी valentine's day सगळ्या आयांना. फायनली माझं सगळं जेवण बनवून झालेलं आहे. आत्ता मी चपाती बनवतेय आणि चपातीचा शेप पण हार्ट आहे. तर आता माझ्या <coughs> चपात्या होत आहेत आणि आता लास्टची स्टेप राहिली ती म्हणजे बटर चिकन असेंबल करायची.
काय?
काय बोलताय?
एक पकोडा दे.
नाही, काका आल्यावरतीच.
दे. अरे हो, येतील काका, पण भूक लागली.
जेवण तर बनवून झालंय, आता आम्ही काकांची वाट बघतोय. काका आले की आम्ही सगळे जेवायला बसू. बरं आहे, पण बाबांना हवाय पकोडा, तर त्यांना मी पकोडा देते. पकोडा म्हणजे नंतर बाबांनी परत चिकन आणलं आणि मग त्याचं मी चिकन फ्राय केलं. चला आता काका पण आलेत आणि आपलं जेवण पण झालं आणि जेवणाची वेळ पण झाली. तर मग मी आता सगळ्यांना सर्व करते.
हे आहे बटर चिकन. त्यानंतर हे आहे हार्ट शेप कटलेट. मी आधी सगळं ताट वाढते आणि मग त्याचा मी फोटो इथे कुठेतरी मी शेअर करते, नाहीतर थंबनेलला मी शेअर टाकते फोटो. तर मी आता सगळं सर्व करून घेते आणि मग आम्ही जेवायला बसतो आणि आईबाबांचा रिव्ह्यू पण घेऊया. आणि आज ना एक नवीन पाहुणा आलाय काका, तर त्यांचा पण रिव्ह्यू घेऊया. तर मग जेवण कसं झालंय आजचं?
काय?
तुम्ही आज गेस्ट आहात तर सांगा जेवण कसं झालंय?
छान आहे जेवण, एक Number आहे.
Thank you. <laughs> बाबा.
नाही, जेवण एक नंबर आहे, पण भुरकायला गाठी हवा होता.
नेक्स्ट टाइम, नेक्स्ट टाइम तुमची ही काय म्हणतात, ही फरमाईश मी नेक्स्ट टाइम नक्की पूर्ण करेन.
बुरकायला काहीतरी हवं होतं. फार.
नक्की सूप आणि काय आमटी वगैरे भात असा सागर संगीत जेवण करेन. पण आजचं छान झालंय ना? तर असा होता सगळा आजचा माझा दिवस. झालं आमचं व्हॅलेंटाईन डेचं सेलिब्रेशन. आईबाबांना जेवण खूप आवडलं आणि काकांना देखील खूप आवडलं. आता मी हे आईस्क्रीम खाते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय. तर हे लोक असं मला मध्ये मध्ये त्रास देतात. मध्येच बाबा येतात, मध्येच आई येते. काय करायचं ह्यांचं?